देशातल्या शहीदांना आदरांजली देण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. कुणी फुलं वाहून नमन करतात, तर कुणी आपल्या कलाकृतीमधून शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतात. पण हा पट्ट्या पहा, याने याच्या सगळ्या शरीरावर टॅटू काढूनच शहीदांना अभिवादन केलंय. युपीमधल्या हापूर इथं राहणारे इंटेरियर डिझायनर पंडित अभिषेक गौतम यांनी आपल्या शरीरावर सहाशे पेक्षा जास्त शहीदांची नावं गोंदून घेतली आहेत. आपल्या अंगावर टॅटू गोंदण्यामागचं मुख्य कारण म्हणजे देशासाठी शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देणं आणि त्यांच्या बलिदानाची आठवण समाजात जागरूक ठेवणं, असं त्यांनी सांगितलंय. त्यांनी आपल्या शरीरावर सहाशे एकतीस शहीद जवानांचे नाव, विशेषतः कारगिल युद्धात शहीद झालेल्या पाचशे एकोणसत्तर जवानांचं नाव आणि अकरा क्रांतिकारकांचं चित्र गोंदवलंय. अभिषेक यांचा असा विश्वास आहे की शहीदांचं बलिदान फक्त सणांपुरतं मर्यादित नसावं, तर ते नेहमी हृदयात जपलं पाहिजे. त्यांनी सांगितलं की लेह लडाख आणि कारगिल इथल्या शहीदांच्या वीरगाथा वाचून आणि त्यांच्या कुटुंबाशी भेटून त्यांना प्रेरणा मिळाली. त्यांना शहीदांच्या कुटुंबाशी एक आपुलकीचं नातं जोडायचंय आणि समाजाला शहीदांचा आदर आणि त्यांच्या बलिदानाचं महत्त्व समजावून सांगायचंय. यासाठी त्यांनी आपल्या शरीरालाच एक चालतं फिरतं शहीद स्मारक बनवले. त्यांच्या या अनोख्या कारनाम्यामुळे त्यांना इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सने लिव्हिंग वॉर मेमोरियल हा किताब देऊन सन्मानितही केलंय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.